मान्सून संदर्भात एक मोठा धक्कादायक अंदाज आलाय. पावसात खंड पडणार. राज्यातील एकवीस जिल्ह्यात पाऊस होणार बंद. हवामान विभागाने सगळ्यात धोकादायक अंदाज दिलाय, ज्यामध्ये जुलै महिन्यातल्या अशा काही तारखा जाहीर करण्यात आल्या, त्या तारखांना एकवीस जिल्ह्यामध्ये अजिबात पाऊस होणार नाही. सूर्यदर्शन होणार, प्रचंड उष्णता वाढणार, शेतकऱ्यांचे हाल होणार. कोणते ते एकवीस जिल्हे आहेत की जिथे पाऊस बंद होणार आहे, कोणत्या त्या तारखा आहेत की त्या तारखांना पाऊस अजिबात होणार नाही आणि त्यानंतर पाऊस केव्हा सुरू होणार याची देखील महत्त्वाची माहिती समोर आली आहे. एक यादी आलेली आहे. पावसामध्ये मोठा खंड पडणार आहे, कारण की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये एक विशेष परिस्थिती निर्माण झाली आणि ज्यामुळे इतिहासात पहिल्यांदाच पावसात प्रचंड मोठा खंड पडणार. त्याच्या तारखा आणि एकवीस जिल्ह्यांची यादी आलेली आहे. आता तुमचा जिल्हा या एकवीस जिल्ह्याच्या यादीत असेल तर तुम्हाला पावसाच्या बाबतीत थोडंसं काळजीचं वातावरण निर्माण होईल. प्रचंड मोठा हवामान बदल झालाय. वाऱ्याच्या दिशेत आणि हवेच्या दाबाच्या पट्ट्यात भयंकर बदल झालेला आहे आणि त्यामुळे अचानक पाऊस बंद होण्याची स्थिती निर्माण झाली. मग कोणत्या तारखा आलेल्या आहेत, कोणते एकवीस जिल्हे आहेत की ज्यामध्ये पावसाचा पत्ता नसेल आणि याचा परिणाम कोणत्या शेतकऱ्यांवर होणार आहे, पेरणी करायची की थांबायची, तर काही ठिकाणी दुबार पेरण्या करण्याचं संकट निर्माण झालेलं आहे आणि जिथे पेरण्या झाल्या तर तिथे काय काळजी घ्यायची आहे, संपूर्ण सविस्तर अंदाज हा हवामान खात्याने दिलेला आहे. गेले काही दिवस राज्याच्या अनेक भागामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. कुठे नद्या नाले दुथडी भरून वाहत आहेत तर कुठे पिकांना जीवदान मिळालं आहे. पण आता हवामान विभागाकडून एक असा अंदाज आला आहे की जो ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. हा अंदाज काही शेतकऱ्यांसाठी आनंदाचा असला तरी बहुतांश शेतकऱ्यांसाठी हा चिंताजनक आहे. आजपर्यंत सगळ्यात धोक्यादायक अंदाज, एकवीस जिल्ह्यामध्ये पाऊस होणार बंद, तारखा जाहीर आणि या तारखानंतर तो पुन्हा कधी सुरू होणार याचीही वेगळी तारीख आली आहे. हवामान खात्यानं स्पष्ट केलंय की राज्यात पावसाचा जोर ओसरणार, मोठा खंड त्या ठिकाणी राज्यात पडणार आहे. तब्बल एकवीस जिल्ह्यामध्ये पावसाचा पत्ता नसेल आणि याचा परिणाम थेट शेतकऱ्यांच्या पेरण्यावर आणि सध्या उभ्या असणाऱ्या पिकावर होणार. ज्या शेतकऱ्यांच्या पेरण्या झालेल्या नाही ते संकटात सापडणार आहेत आणि ज्यांच्या पेरण्या झाल्या त्यांना पिके जगवण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे. अतिशय मोठा धोका शेतकऱ्यांवर तसंच राज्यावर आता आलाय, कारण की परिस्थिती अशा पद्धतीची निर्माण झाली जी आधी कधीच घडली नव्हती. याच्या मागचं कारण जे आहे ज्यामुळे अचानक पाऊस थांबणार ते म्हणजे हवामान तज्ज्ञाच्या मते वाऱ्याच्या दिशेत आणि हवेच्या दाबाच्या पट्ट्यात मोठे बदल होत आहे. राज्यावर एक उच्च दाबाचा पट्टा निर्माण होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रावर एक उच्च दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे, ज्यामुळे समुद्रातून येणारे बाष्पयुक्त वारे राज्यापासून दूर ढकलले जात आहे आणि यामुळे ढग तयार होण्याची प्रक्रिया थांबणार आहे आणि परिणामी राज्यात या तारखेपासून या तारखेपर्यंत एकवीस जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होणार आहे. याच बदलत्या राज्यात फक्त सूर्यदर्शन नाही तर उन्हाचा चटका आणि उष्णता ही दुपटीने वाढणार आहे. त्यामुळे एकतर पाणीच नाही आणि त्यातच उष्णतेचा चटका वाढल्यामुळे आपले पिकं कसे वाचवायचे हाच मोठा प्रश्न आता राज्यातील शेतकऱ्यांना पडणार आहे. मग कोणते ते एकवीस जिल्हे आहे आणि कोणत्या त्या तारखा आहे की त्या तारखांना राज्यामध्ये पाऊस त्या ठिकाणी बंद होणार आणि कोणत्या तारखेपासून पाऊस पुन्हा सुरू होणार, संपूर्ण सविस्तर अंदाज आपण पाहतोय. सर्वात आधी डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी याच्यामध्ये अशी आली आहे की गेल्या अनेक दिवसापासून ढगाळ हवामानामुळे डाळिंब बागांवर रोगाचा प्रादुर्भाव झाला होता, पण राज्यात अनेक ठिकाणी सूर्यदर्शन होणार असल्यामुळे या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. सूर्यप्रकाशामुळे डाळिंब पिकावरची कीड कमी होण्यास मदत होणार. पण दुसरीकडे ज्या जिल्ह्यामध्ये असे काही जिल्हे आहेत की जिथे अजूनपर्यंत एवढा पाऊस झाला नव्हता, उदाहरणार्थ मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, बीड, सोलापूरचा काही भाग, तिथे परिस्थिती आणखीच बिकट आहे. म्हणजे तिथे जूनमध्ये पाऊस नाही झाला, मेमध्ये नाही झाला, जुलैमध्ये त्या ठिकाणी पाऊस नाही झाला आणि मग तिथं आता जर पाऊस बंद झाला तर मग काय परिस्थिती होणार. या भागातील शेतकरी मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत होते, पण या पावसाच्या खंडामुळे त्यांच्या आशा आता मावळणार आहे. त्या भागातल्या जमिनीला भेगा पडण्याची आणि पाण्याची मोठी टंचाई होण्याची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्याची स्थिती कशी असेल, तारखांची यादी, त्याचबरोबर जिल्ह्यांची एक विशेष नोटीस त्या ठिकाणी आलेली आहे. पहा, पूर्ण विदर्भ जो आहे, पूर्व विदर्भातला जो भाग जर बघितला आपण, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये आणखी दोन दिवस तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, पण त्यानंतर इथेही पाऊस थांबणार आहे. या पाऊस पूर्णपणे थांबेल आणि सूर्यदर्शन होईल. पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये तर आता आजपासूनच पावसाची उघडीप दिसणार आहे. आता पाऊस कधी सुरू होईल याचीही तारीख आलेली आहे. मराठवाड्यासाठी एक महत्त्वाची दिलासादायक बातमी आहे की मराठवाड्याचं तहान भागवणारं दे-, देशातलं दोन नंबरचं मोठं जे धरण आहे ते म्हणजे जायकवाडी धरण, ते वेगानं भरत आहे. सध्या त्र्यास त्रेसष्ट टक्के भरलेले धरण येत्या काही दिवसामध्ये ऐंशी टक्क्यापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. आणि हे जर का धरण ऐंशी टक्के भरलं तर साधारणपणे शंभर टी एम सीचं हे धरण आहे आणि ते ऐंशी भरलं म्हणजे ऐंशी टी एम सी साधारणपणे याच्यात पाणी असेल, त्यातून पाणी सोडलं जाईल, त्याचा फायदा जालना, परभणी, नांदेड आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांना होणार आहे. गोदावरी नदीतील बंधारे देखील तुडुंब भरलेले असल्याने सिंचनाने आणि पिण्याचा पा-, पाण्याचा जो प्रश्न आहे काही अंशी सुटेल. पण आता नवीन तारीख जाहीर झाली आणि एकवीस जिल्ह्यांची त्या ठिकाणी यादी जाहीर झाली की जिथे आता पाऊस बंद होण्याच्या मार्गावर आहे. याचबरोबर मराठवाड्यातले काही जिल्हे जसे की बीड, जालना, लातूर, नांदेड, परभणी या पावसाच्या खंडात स्थानिक वातावरण तयार होऊन एक दोन ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात सरी येऊ शकतात. पण हा पाऊस सर्वदूर आणि सार्वत्रिक नसेल. मग सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की विश्रांती संप कधी संपणार, कोणत्या तारखेला पाऊस त्या ठिकाणी बंद होणार. आता साधारणपणे अशी एक त्या ठिकाणी तारीख देण्यात आलेली आहे. आता एक तारीख अशी आहे की जिच्यामध्ये पाऊस बंद होणार आहे, तारखांची रेंज दिली आहे की या तारखेपासून या तारखेपर्यंत पाऊस बंद होणार आणि त्यानंतर पाऊस पुन्हा सुरू होणार. पण कोणते ते जिल्हे आहेत त्याची यादी देखील फार महत्त्वाची आहे. आता सगळ्यात आधी प्र-, सर्वात मोठा प्रश्न असा आहे की हा विश्रांती घेत असतो पाऊस, प्रत्येक वेळा विश्रांती घेतो, पण त्यानंतर पुन्हा दमदार सुरुवात होणार आहे का, का पुन्हा असंच तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल आणि, अ, राज्यभर त्या ठिकाणी पावसाचा एक तुटवडा राहील, असं होणार आहे का? तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार हा जो खंड असणार आहे तर हा एक आठवडा ते दहा दिवसापर्यंत टिकू शकतो आणि त्यानंतर पुन्हा पाऊस जोमदारपणे चालू होणार आहे. आता सुरुवातीचा अंदाज ऐकून थोडंसं चिंता आली असेल, पण हा अंदाज ऐकून शेतकरी थोडेसे खुश झाले, कारण की आठ दहा दिवसाचा गॅप आहे आणि त्या दिवसानंतर पुन्हा एकदा पाऊस सुरू होणार आहे. मग कोणत्या त्या तारखा आहेत की ज्या तारखेपासून पाऊस बंद होईल आणि पुन्हा सुरू होईल? तर तारीख अशी आहे, अकरा जुलैपासून साधारणपणे वीस ते बावीस जुलैपर्यंत पावसामध्ये मोठा खंड त्या ठिकाणी दिसून येणार आहे. अकरा ते बावीस साधारणपणे दहा ते अकरा दिवसाचा मोठा खंड हा पडणार आहे आणि साधारणपणे चोवीस तारखेनंतर, चोवीस जुलैनंतर महाराष्ट्रामध्ये पाऊस पूर्णतः सक्रिय होण्यासाठी पोषक वातावरण तयार होईल आणि यावेळेचा जो पाऊस असणार आहे तो सर्वदूर बस बरसणार आहे. शेतामधून पाणी बाहेर निघेल असा जोरदार पाऊस अपेक्षित आहे. काही ठिकाणी पाणी साचण्याची शक्यता आहे, पण हा सविस्तर अंदाज तुम्हाला आम्ही नंतरच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. पण एकवीस जिल्हे कुठले जिल्हे आहेत की जिथे पावसाचा खंड पडण्याचा इशारा दिलाय, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी, नागरिकांनी पुढच्या योजनेसाठी तयार राहायचे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, जालना जिल्हा आहे, बीड आहे, लातूर, त्याचबरोबर मराठवाड्यातील धाराशिव जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेडचा, त्यामध्ये किनवट आणि माहूर वगळता या जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस होणार. पश्चिम विदर्भातील जिल्हे जर बघायला गेले तर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, तर यामध्ये देखील पाऊस कमी त्या ठिकाणी होणार आहे या काळामध्ये. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातले जिल्हे अहिल्यानगर, सोलापूर, पुण्याचा घाटमाथा वगळता, साताऱ्याचा घाटमाथा वगळता पाऊस बंद, सांगलीमध्ये देखील पाऊस बंद होणार. उत्तर महाराष्ट्रातील जिल्हे जर बघता नाशिक, जळगाव आणि धुळे, तर यामधल्या जिल्ह्यांमध्ये हे अकरा ते बावीस तेवीस तारखेपर्यंत हा जो आहे पावसाचा खंड होणार आहे आणि चोवीस जुलैपासून पाऊस पुनश्च वेगानं सर्वदूर पडण्याची शक्यता आहे. या जिल्ह्यामध्ये पुढचे काही दिवस पावसाची शक्यता जवळपास नाही, त्यामुळे शेतीचे कामे जसे खुरपणी किंवा फवारणीसाठी योग्य वेळ असेल. तर हा होता हवामान विभागाचा नवीन अंदाज. तुमच्या जिल्ह्यात सध्याची परिस्थिती काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अंदाजासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.